विक्रम साबळे फाउंडेशन व इम्तिहाज शेख यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व तथा उद्योजक यशवंतशेठ साबळे यांचे सुपुत्र यांच्या विक्रम साबळे फाउंडेशनच्या यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्षांपासून नागरिकांसाठी आरोग्य, शिक्षण, सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक व सांस्कृतिक असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. याच माध्यमातून विक्रम साबळे फाउंडेशन व इम्तिहाज ब्रदर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक एप्रिल सत्तावीस रोजी शहरातील महाराजा मंगल कार्यालय येथे विविध आजारांवर उपचार व तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. यावेळी शिबिरात शेकडो नागरिक उपस्थितीत राहून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत शिबिराचा लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक विक्रम साबळे, इम्तिहाज शेख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी, diabetes, blood pressure, body massage, bone test, E C G अशा विविध टेस्ट अपोलो हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर यांच्या सल्ल्याने करण्यात आल्या. यावेळी सुमारे तीनशे ते चारशे नागरिकांनी वरील शिबिराचा लाभ घेतला. नागरिकांनी विक्रम साबळे फाउंडेशन व इम्तिहाज शेख यांचे भरभरून कौतुक करत समाजोपयोगी स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते कैलास भाऊ गायकवाड, माजी नगरसेवक अविनाश तावडे, विनोद सोलंकी, बहुजन युथ पॅन्थरचे शहर अध्यक्ष किशोरभाई साळुंके यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शिबिरास भेट दिली.